रस्त्यावर सकाळी अवजड वाहनांना बंदी असताना भरधाव डंपरने दुचाकीला धडक दिल्यामुळे चाकाखाली चिरडून एक महिला ठार झाली. या भीषण अपघातात महिलेचा पतीही जखमी झाला असून डंपर चालक पसार आहे. गेल्या बारा दिवसात डंपरच्या धडकेत दोघा जणांचा मृत्यू झाला असून या बेकायदा अवजड वाहतूक पुणेकरांच्या जीवावर बेतते आहे. सिरीचंदना विश्वनाथ हेवटम, वयवर्ष बत्तीस, राहणार न्याती इलान वाघोली असे अपघातात जीव गमावलेल्या महिलेचे नाव आहे. त्यांचे पती विश्वनाथ जखमी आहेत. या प्रकरणी लोणीकंद पोलिसांनी डंपर चालकावर गुन्हा दाखल केला आहे. हा अपघात रविवारी सकाळी दहा वाजता नगर रस्त्यावरील चितळे स्वीट होम समोर झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हेवटम दाम्पत्य आपल्या मित्रांसमवेत रविवारी सकाळी बॅडमिंटन खेळण्यासाठी बायफ रोड परिसरात गेले होते. त्यानंतर घरी परतताना मिठाईच्या दुकानासमोर भरधाव डंपरने हेवटम यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. दुचाकीवर मागे बसलेल्या सिरीचंदना या डंपरच्या चाकाखाली चिरडल्या गेल्या, तर त्यांचे पती दूर फेकले गेले. या अपघातात सिरीचंदना यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर डंपर चालक पळून गेला. या अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली.